जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 7,03,436 लाडक्या बहिणींनी अर्ज दाखल केले असता यामधून 6,89,496 अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. तर 75,211 लाडक्या बहिणींचे आधार सीडिंग न झाल्याने त्यांचे अद्यापही पैसे जमा झाले नाही. याशिवाय 2677 अर्ज पडताळणीमध्ये आहे. त्यामुळे आधार सीडिंग आणि पडताळणी प्रक्रिया येत्या 2 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाकडून देण्यात आले आहे. जिल्ह्यात पहिल्या टप्प्यामध्ये नारी शक्ती ॲपवर 3,98,341 महिलांनी अर्ज केले होते. त्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या पोर्टलवरून 2,91,155 महिलांनी पुन्हा या योजनेकरिता नोंदणी केली आहे. त्यामुळे आतापर्यंत 7,03,436 महिलांनी लाडकी बहीण योजनेकरिता अर्ज केले आहे. यापैकी आतापर्यंत 6,89,496 महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहे. यापैकी 3,242 महिलांचे अर्ज फेटाळण्यात आले आहे. तर 2677 हजारावर अर्ज पडताळणी आहे. अशातच जिल्ह्यात अद्यापही 75,211 महिलांचे आधार कार्ड बँकेला संलग्न नसल्याचे त्यांचे अनुदान रखडले आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात देखील महिलांच्या खात्यांचे पैसे जमा करण्यात आले आहे. परंतु हजारांच्या संख्येत महिलांच्या खात्यांचे आधार सीडिंग आहे, परंतु तरीही पैसे जमा न झाल्याने महिलांच्या संभ्रम निर्माण झाला आहे. निवडणुकीच्या पूर्वी पैसे येतील की नाही अशी भीती या लाडक्या बहिणीमध्ये निर्माण झाली आहे. महिलांना अर्जाबाबत तक्रारी करण्याकरिता महिला व बाल विकास विभागाकडे मदत केंद्र सुरू करण्यात आले होते. परंतु ज्यांचे पैसे प्राप्त झाले नाही त्यांना मार्गदर्शन करण्याकरिता कोठेही मदत केंद्रच उपलब्ध नाही. आधार सीडिंग आहे, अर्ज देखील मंजूर आहे, तरीही महिनाभरापासून एकही हप्ता पोहोचला नाही. त्या महिलांना मार्गदर्शन करण्याकरिता कोठेही या विभागाकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे त्यांनी कोठे जावे, कुणाला विचारावे, पैसे येतील की नाही असाही संभ्रम या महिलांमध्ये निर्माण झाला आहे. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.